मराठी मुळाक्षर आपण शिकतो, त्या मुळाक्षरांमध्ये पहिली ओळ असते क, ख, ग, घ, बरोबर? हे अक्षर काय आहे माहित नाही आपल्याला, ते शिकवलेलंच जात नाही किंवा आपण ते काय आहे ते पण जाणून घेत नाही. नंतर दुसऱ्या ओळीत आहे च, छ, ज, झ. हे ह्याला तर काय काय जण त्र म्हणतात. ह्याला काय म्हणतात? त्र. पण हे त्र नाही. आता हे पहा, हे आहे न, न, म. ही पहिली जी शेवटची पाच अक्षर आहेत ह्यांना अनुनासिक म्हणतात. ह्या ओळींमधली पाच अक्षरांना अनुनासिक म्हणतात. ह्याचा उच्चार होतो न सारखाच उच्चार होतो. हा शब्द वाचा बघा, वाङ्मय म्हणा, वाङ्मयीन. मग उच्चार काय होतोय? न सारखाच होतोय, वाङ्मय. किंवा हे अक्षर ज्या अनुस्वारांमध्ये येतं, म्हणजे अनुस्वार असलेल्या शब्दांमध्ये येतं. बघा इथं उच्चार काय होतो बघा, पंकज, संगत, संघ, शंख, असा उच्चार त्याचा होतोय ह्याचा, वाङ्मय, वाङ्मयीन. आणि हे नय, संच, संजय, ह्याचा उच्चार न सारखाच होतो.